नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, केलं बघा बटाट्याचं कालवण. आता इकडं भाकरी भाजाय चालू आहे. चार भाकरी झाले ते त्यांनी येत्याला जेवाय म्हणून कालवण टाकलं पाठदिशी. आलंच तर वरतन थांबतेला आता दोन मिनिटं. कालवण टाकलंय बघा. कालवण अवकट आला नाही कसा सांगू तुम्हाला. आता ही तिखट आमचं नाही बघा. वगैरे आजीनं नेलं तिखट डबाभर उसणं तिनं आणून दिलं. या ते बघा तेला तिखट असं आहे बघा, फकफकीत बघा. हे मुटका नाही काय नाही. आता आपल्याला खाऊन उडवायचं काय, आता माझं टाकून चालतंय का, कस तरी खायचं. हे बघलेलं ठुलंय आमचं आहे त्या भरणीत काढलेलं, तिकडं रानात नेलंय काय. हे आता त्या दिवशी आणून दिलंय तिनं तिखट केलं आजीनं. मग म्हणली आता तुझ्या का ह्याचं कालवण लय चांगलं होत होतं ना, हे आम्ही एवढं मोठं केलंय म्हणली, पण ह्याचं कालवणाचं तर का करायचं. ती भाजत नाही ती काय नाही, तिला ठसका उठतो, दम्याचा त्रास आहे. तिनं बी कोणाला आणून बा बोलवून भाजून घेतलं वस्तीवर. मी कुठ शेंगदाण्याचं कुठ ठेवलं, मीठ बी टाकलं नाही. बरणी बी बघा तिकडे रानातच नेली. त्या दिवशी बड्डे दिवशी कालवण केलं तेव्हा फुटलं होतं, त्यातलं एवढं उरले बांधून ठेवलं. काय करायचं, आम्ही रानात होतो तेव्हा कोणतरी येऊन गेलोय बघा. इथं हिडिओ केलाय आम्ही तुमच्या घरी आले कुलूप आहे. आणि व्हॉट्सअपला बघा आज हिडिओ बघितला मी, व्हॉट्सअपला पाठवलं या. तेव्हाच त्यांनी फोन केला असता आलोय तर तकडं काय बी करू आता लय लांब ना आलतो म्हणले, पण रस्ता इकडून या तिकडून या तिकडं बोलवून घेतला असतं. आता इथं येऊन दाराला यायचं घेऊन का उपयोग आहे या. इथं घरापासला हिडिओ केलाय, शूटिंग पाठवलंय व्हॉट्सअपला का तुमच्या घरी आले लय लांब आले आणि भेटायला. म्हणून तुम्हाला तेव्हा सांगत होती मी, आम्ही घरी नाही येऊ नका जाऊ नका. आता बघू आता काय करायचं ते. आता ह्या वाढदिवसापासून तर ती दोघंच वटवते ती तिकडं. मला तर वाटतं नाही गेलेलं परवडला ना तिकडं. मग त्या दोघांनाच करा म्हणावा, खोपा पाटी घालून देऊन यावा इकडं. पोरांचं बी शाळाचं लोकांच्यात किती आपली लेकरं असते ती आपल्यापाशी असलेली बरी असते ती या, दुसऱ्यापाशी ठेवून करून नाही बघा उपयोग. त्याला हे त्याचा गॅस पण आता केल्या खाया पुरते तेवढ्या दोन चार भाकरी पुन्हा अजून करा येते ना तिसरा करा. ती चटणी केली आहे काल, ती आता पार्सल पाठवायचे पॅकिंग करून. ही कामाव काम कामाव काम अजून पुन्हा ऑर्डर यायला लागले ते अजून तिकडचा बाजार आणून करावा लागतोय. रानात होय मस्त म्हणतोय करू तर बरं उघड्याव ती उघड्यावच किंवा लाकूड इथं हुडका जळा आणि तिथं हुडका असं होतं. इथं मस्त खाली ढिगारा लावलाय आम्ही जळणात तिकडं, लाकडं आणून हे केलं म्हणजे होतं या. का करायचं आणि काय नाही, वैताग आलाय मला तर बघा. काल तर माझा जीव कटळून गेला. रात्री ह्यांनी म्हणलं जायचं, पुन्हा वगैरे आजीकडून पाणी घेतलं होतं अजून त्यातनं अजून दो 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 करत रातचंच माघारी. कशाचं काय आणि कशाचं काय कटाळा मुलकाचा रासार. ह्यांनी बी जागा आहे तर ती दारी धरायला.
मीठ टाकते. हात सकट भाकरीचा काही बांगड्यात पीठ शिरलेलं धुतला नाही. बांगड्या काडगालीच्या घातल्या त्या काल चुडं पाटल्या बसवल्या आणि ह्यो ह्यो का गेली बघा. एक ह्यात चुडं बी पाटली बी दोन्ही बी गेली. करायचं पाईप ह्यांना वडू लागाय गेली तिसरा परा इकडं हे करायला सोडायला इकडं पाणी ते खाट्ट दिवशी असं लागलं ते इथनं गेलं. बांगड्या पण ह्यातल्या दोन गेल्या. काय करायचं, टिकत नाही म्हणून आवळ बांगड्याला सकरातीला भरून येणार आहे. हे ठेवते काढून आता. हे हाय मला काढू बी वाटेना. चुडं पाटल्या तुम्हाला लई याडपर टिकत नाही आपल्याला. पीठ असंच ठेवलं इथं. तर या सगळेजण कालवण भाकरी खायला. ह्यात पीठ आहे थोडं बोल करावं त्या भाकरी इकडं गॅस चालू करून अजून. हे काढलेलं बघा उरलेलं पीठ इथंच आहे. आणि त्या दिवशी दळणं केली त्यातलं निम्मं ठुलतं काढून इथं काही निम्मं ठुलं इथं आणि जादा तिकडंच दिलंय पीठ रानातच. पोरांना आज आहे रविवार, म्हणलं भाकरी करावं ते सकाळच्याच. काय होतं या ती चपात्या बी खाऊ वाटना त्या सारख्या. गॅस बंद आहे का? भाकरीच कुठं मळू. शिगडीव घेतलं दूध हे तापवून कालच्यातलंच होतं ते. आज काय कोण आलं नाही बघा दूध बीध घेऊन. नाही तर मांजर शिरलंय बिडात वा, खुडू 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 कर करतय. आता त्या बड्डेपासून आजीत कोंबड्या सोडल्या होत्या, ती कोंबड्या घेऊन आली. आणि काल बघा त्या चटणीच्या राड्यात एक कोंबडाच नेला मुंगसानं. काय करायचं, एक या फाय बी माग लय अवघड हाय. सुद्या तर जाऊ द्या. आणल्या त्या कोंबड्या इथं. माझं तर मन असं म्हणतंय आता ह्यांनी काय म्हणलं तर त्यांच्या मनानं लेकरं बाळ आहे ती आपली. काल रात्री तकडं गेलो का सकाळी भरलेलं वांग केलेलं त्यातलं का एक वांग आणि एवढा रस्सा राहिलाय. तो का ही आमच्या तिखटाची भाजी अशी लाल भडक आहे, दिसली का?
या सगळेजण जेवायला बाजरीच्या भाकरी करते करते. आणि तिकडं गेल्यावर कोण कोण इथं गेला असेल घराला पाय लावून तर खरंच बरं का सॉरी बरं का, पण मी बी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्यात तुमची बी चुकी आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला नसणार आहे. आल्यावर इथं तुम्ही गेला लांबनं येऊन, खरंच मला पण वाईट वाटतं इतक्या लांबनं तुम्ही आलेला असताय, पण इथं नाही भेट झाली का वाईट वाटतं तुम्हाला मनाला. तुम्हाला काय कुणाला बी वाईटच वाटतं. आता आम्ही पण आता इथनं लांबपर्यंत कुणाची भेट घ्यायसाठी गेलो आणि तिथं ती माणूसच नसलं तर वाईट वाटतं का नाही. त्यामुळं ते काय म्हणते तसं तुमची मी ऋणी आहे ऋणी. आता शक्य झाल्यास पुढच्या वेळेस अवश्य भेटू आपण. ह्यांनी म्हणायला लागलं ह्यो कोणतरी येऊन गेलता आपण नव्हतो तेव्हा घरी, व्हिडिओ करून पाठवलाय व्हॉट्सअपला. ते व्हॉट्सअपचं बी बघायला मला नसतंय टाईम, ह्यांनी बघते तर बघा ते ऑर्डरीचं ते व्हॉट्सअपला मेसेज बिसेज आलेलं, कुणाला पाहिजे असेल चटणी तरी अजून ऑर्डर करा. आणि नवीन कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी नंबर देते, व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे बघा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव ह्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचा पत्ता पाठवा. फोन पे ती फोनपे नंबर हीच आहे, ह्याच्यावर पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट पाठवा. आणि तुमचा ॲड्रेसमध्ये तुमचा मोबाईल नंबर पाठवा, तुमचं पिनकोड व्यवस्थित पत्ता आणि जी मोबाईल नंबर चालू आहे ती पाठवा, कारण कुरिअरवाले तिथं आल्यानंतर फोन केल्यानंतर बंद नसून फोन, त्यामुळे जी नंबर चालू आहे तीच पाठवा. आणि ऑर्डरची बघा अशी प्रतिक्रिया आहे, प्रोसेस आहे. जरी कोणाला नवीन पाहिजे असली ऑर्डर तर तिखट आपल्याकडे ताजं ताजं असतंय, ऑर्डर आल्यानंतरच आपण बनवतो आणि नंतरच देतो. की असं नाही महिना आधी बनवलं, दोन महिना बनवलं, चा आठ रोज सुद्धा आम्ही आधी बनवत नाही. ऑर्डर आली का दोन रोजात बनवायचं लगेच द्यायचं, असं काम असतंय आमचं. आणि महाराष्ट्रात असेल तर पाच सहा दिवस लागते ते तिखट पोचायला. आणि महाराष्ट्रात असेल तर दर आहे बघा सातशे रुपये किलोला, कुरिअर खर्च ही सगळं आमच्याकडंच. आणि कुरिअरनं येतंय बघा. आणि कॅश ऑन डिलिव्हरी आमच्याकडं नाही, आमचं कोण घ्यायला तर उपलब्ध नसतंय, कुरिअरवाली नवीन नवीन असते ती, त्यामुळं पैसे फोनपेला पाठवायचा, स्क्रीनशॉट पाठवायचा, मग आम्ही ऑर्डर इथनं पाठवणार, मग तुमची ऑर्डर बुक होणार. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.